जय भीम. आज आपण बघणार आहोत नाशवंत धन आणि तथागतांचेअनमोलधनकायआहे. एकदा तथागत बुद्ध श्रावस्ती येथे जेतवन विहारात होते. त्या श्रावस्तीत एक वृद्ध उपासिका होती, परंतु ती खूप धनवान होती आणि ती एकटीच होती. तिला तथागत बुद्धांची धम्मदेसना ऐकण्यासाठी जायचे होते. तिने पक्का मनाशी विचार केला, आज आपण तथागत बुद्धांची देसना ऐकण्यासाठी जाऊया. तिच्याकडे एक दासी कामाला होती. तिने तिला सांगितले, आज मी तथागत बुद्धांची देसना ऐकण्यासाठी जेतवन विहारात जात आहे, तू घरी लक्ष दे. ती वृद्ध उपासिका जेतवन विहारात जाते. तथागत बुद्धाने विहारात जमलेल्या सर्व लोकांच्या चित्तेचे अवलोकन करतात. त्यावेळी या वृद्ध उपासिकेचे चित्त शुद्ध आहे असे त्यांना समजते. ते धम्मदेसना देताना प्रथम दान कथा सांगतात, दानाचे फायदे सांगतात. पण ती ऐकताना त्या वृद्ध उपासिकेचे मन एकदम तल्लीन होते. तिकडे त्या गावातील चोर त्या वृद्ध उपासिकेच्या पाहणीवर असतात, कारण तिच्याकडे धनसंपत्ती भरपूर असते. जेव्हा हे चोर लोक पाहतात ती धम्मदेसना ऐकण्यासाठी जात आहे, आज आपल्याला चोरी करायला चांगली संधी आहे. त्यातील काही लोक तिच्या घराकडे जातात, काही लोक मध्यभागी उभे राहतात, तर काही जण विहारात तिच्या पाहणीवर धम्मदेसना ऐकायला जातात. वृद्ध उपासिका धम्मदेसना ऐकण्यात एकदम मग्न होती. तिच्या मनात दुसरा कोणताही विचार नसतो. तिकडे तिच्या घरी चोर लोक शिरल्यावर तिची दासी घाबरते, कारण ती घरी एकटीच असते. तिला असे वाटते की ही बातमी आपण आपल्या मालकिणीला सांगितली पाहिजे. ती तशी धावत धावत विहारात जाते आणि तिच्या कानामध्ये सांगते, आपल्या घरी चोरी होत आहे. परंतु एक दोन वेळा सांगितल्यानंतरही तिच्या मालकिणीला काही समजत नाही, कारण ती धम्मदेसना ऐकण्यात तल्लीन झालेली असते. तिसऱ्या आणि चौथ्या वेळा जेव्हा ती सांगते आपल्या घरी धनाची चोरी होत आहे, तेव्हा ती वृद्ध उपासिका बोलते, ज्या धनाची चोरी चोर करीत आहे ते धन नाशवंत आहे, नष्ट होणारे आहे. परंतु भगवंताने दिलेले धम्मदान कितीतरी पटीने अनमोल आहे. या धनाला सोडून मी त्या धनाच्या पाठीमागे जाणार नाही. त्यांना जे काही धन न्यायचे असेल ते नेऊ दे. तिच्यावर पाहणीवर असणारा चोर ते ऐकतो. वृद्ध उपासिकेचे शब्द, घरी असलेले धन नाशवंत आहे, क्षणभंगुर आहे, नष्ट होणारे आहे, परंतु इथे जे भगवंत धन देत आहे ते अविनाशी आहे, ते कधीही नष्ट होणारे नाही. भगवंतांचे धन अनमोल आहे. ही गोष्ट तो चोर दुसऱ्या चोराला सांगतो, दुसरा तिसऱ्याला सांगतो. असे सर्वजण जाऊन ती गोष्ट त्यांच्या म्होरक्याला सांगतात. ती वृद्ध उपासिका अशी बोलली की चोरांना जे काही धन न्यायचे असेल ते नेऊ दे, ते नाशवंत धन आहे. बुद्ध मात्र मला अनमोल धन देत आहे, जे कधीच नष्ट होणार नाही. असे शब्द त्यांच्या म्होरक्याने ऐकल्यानंतर तो आपल्या सर्व गड्यांना म्हणतो, हे तिचे धन तिच्या घरी नेऊन परत ठेवा आणि तथागत बुद्ध कोणते अनमोल धन देत आहे ते पाहण्यासाठी आपण सर्वांनी विहारात जाऊया. ते सर्वजण विहारात येतात आणि बसतात. तथागत भगवान बुद्ध हे पाहतात. ते त्यांच्या सर्वांच्या चित्ताची अवस्था जाणतात. मग त्यांना उद्देशून उपदेश देतात. पैसा, अडका, धन, दौलत हे सारे अविनाशी धन आहे. त्याला अग्नी नष्ट करू शकते, पाणी नष्ट करू शकते, चोर पण त्याची चोरी करू शकतात. असे धन क्षणभंगुर असते. परंतु ज्याच्या मनामध्ये श्रद्धारूपी धन असते तो माणूस सुखी होतो. जो माणूस शीलपालन करीत असतो तो माणूस सुखी होतो. जो माणूस धम्मश्रवण करीत असेल तो माणूस सुखी होतो. ज्याच्याकडे लज्जाभाव असतो आणि लज्जाभावामुळे जो अकुशल कर्माची ज्याला लाज वाटते, तसेच लोक लज्जा त्यामुळे जो अकुशल कर्म करीत नाही, शील सदाचाराने वागतो, त्याग करतो, हे सर्व धन अविनाशी आहे, ते कधीच नष्ट होत नाही. हे ऐकून त्या सर्व चोरांचे मन परिवर्तन होते आणि ते सर्वजण बदलतात आणि बौद्ध धम्माची दीक्षा घेतात. अशा रीतीने केवळ त्या वृद्ध उपासिकेच्या श्रद्धेमुळे तिच्या एका वाक्याने तिला त्या चोरांना घरातील धन येऊ दे, ते नाशवंत आहे, भगवंत मला अविनाशी धन देत आहेत, या एका वाक्याने त्या चोरांच्या मनात देखील परिवर्तन झाले आणि त्यांनी त्या वृद्ध उपासिकेचे सारे धन तिच्या घरात परत ठेवले आणि धम्म उपदेश ऐकण्यासाठी विहारात आले आणि ते भिक्षू झाले. असेच गौतम बुद्धांचे विचार ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल Ghyan ke Kisse please like, subscribe करा आणि शेअर करायला विसरू नका. जय भीम, धन्यवाद.